आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. सुंदर अशी गाडी पाहिली नंद्रासाठी मुंगाजी वरचेवले आणि या ठिकाणी आसिफ मुलानी वडगावकरांचा बलमा पाहिला. आजोबाया तडसरकर या सिंगम बैलाचे मालक यांच्याकडून मोराला 500चं बक्षीस आहे. 4 सुटला, 4 सुटला या मैदानातला. 4 मध्ये एकटाच पळतोय, एकच गाडी पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि बकासूरची सुंदर असा गाडी आणतोय बबलोच्या किल्ले मच्छिंद्रगड बकासूर आणि सुंदर. घ्या पुढची लॉट घ्या. गडे क्रमांक 4 चा निकाल, गडे क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी नाजसाई प्रसन्न मोलशेठ धुमा सुसगाव या गाडीचा 1 नंबरला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ अर्णव शेठ चाळुंके यांचा बकासूर आणि डावीला पळाला जीवन दैव निनाम सत्कार बार सुरूर आणि उरणबोरीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली बबलू त्याच्या किल्ले मच्छिंद्रगड.
या ठिकाणी तांबोळी गुलालवाले सुलतान बाया या सिंग.